नमस्कार, मी पूजा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या गावातील बाप्पाचा इतिहास या कार्यक्रमात. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ते आहेत Vihaan hall, Dudhgaon road, Ashta, proprietor Rohit Yadav Patil. आपल्या असंख्य शुभ कार्यक्रमांसाठी आजच बुक करा विहान हॉल, दुधगाव रोड. आज आपण आष्टा शहरातील अशा मंडळाला भेट देणार आहे ज्या मंडळाच्या बाप्पाची ख्याती संपूर्ण आष्टा पंचकृषीत नवसाला पावणारा गणपती अशी आहे. जेव्हा आष्टा शहरात बोटावर मोजण्या एवढेच मंडळ होते तेव्हाचं हे मंडळ. तर चला आज पाहूया छत्रपती शिवाजी गणेश तरुण मंडळाच्या नवसाला पावणाऱ्या गणपतीचा इतिहास.
आमच्या मंडळाची स्थापना 1982 साली झाली. त्यावेळी 82 साली स्थापना करताना सुरुवातीला आम्हाला म्हणजे खूप अडचणी आल्या त्याच्या, कारण समाजात त्यावेळी जास्त म्हणजे गणपती बसवत नव्हतं. आष्ट्यात 2 ते 3 ठिकाणी गणपतीची सुरुवात झाली होती. त्यानंतर आमच्यातल्या वडिलांनी हे केलं, म्हणजे चौघं पाच जण मिळून असं एक मंडळ स्थापन केलं. परंतु त्यांच्यात कसं तरुण कोण नव्हतं, म्हणून आम्हाला बारकी पोरं म्हणून आम्ही तिघं चौघं जण मिळून त्यांच्यात सामील झालो. आणि ते पहिल्या वर्षी आम्ही बसवला गणपती. पहिल्या वर्षी बसवताना आम्ही साधा टेबलवर ठेवून साड्यांचं मंदिर करून त्या टाईपमध्ये आम्ही बसवलं होता. त्यानंतर तिथून जी सुरुवात झाली ती त्यानंतर आमच्या मंडळातल्या एकाला मूल होत नव्हतं. त्यानंतर ते आम्हाला काही सांगितलं नव्हती नाही, म्हणजे आम्ही नवस बोलले असं. हां, या मूर्ती आणतीच की. त्यानंतर मग तिने काय केलं, पुढच्या वर्षी ज्यावेळी मूर्ती बसली त्यावेळी तिने सांगितलं की मला ह्याच्यामुळं मुलगा, ह्या गणपतीमुळे मुलगा झाला. पण त्या वर्षीपासून आज तागायत हा नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच ज्यावेळी लातूरला भूकंप झाला त्यावेळी आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी गावातून वर्गणी, कपडे आणि धान्य गोळा करून स्वतः जाऊन लातूरमध्ये वाटप केलेलं आहे. तसंच सामाजिक उपक्रम म्हणून आता प्रत्येक संकष्टीला आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो, मोफत असते आम्ही, ते चालूच आहे. परत रक्तदान शिबिर बी आमच्या मंडळातर्फे बरेच वेळ झालेलं आहे. परत आरोग्य तपासणीमध्ये ते टेके आय क्लिनिकच्या म्हणजे ह्याच्याखाली आम्ही ती मोतीबिंदू आणि चष्मे वाटपचे ते पण हे केले, शिबिर आयोजित केलं होतं. तसं आमच्या म्हणजे मंडळाचा महाप्रसाद जवळजवळ म्हणजे 7 ते 8 हजार लोकांचा वर्षाला असतो. आणि आमच्या मंडळाचा म्हणजे गणपती हा नवसाला पावतो.
जेव्हा आष्ट्यात आपण गणपती बसवायला सुरुवात केली होती तेव्हा आष्ट्यात अजून कोणते कोणते मंडळ होते?
आमच्याबरोबर
पोरगाल ज्योतिर्लिंग चौक
ज्योतिर्लिंग चौक आणि फडतरच्या वाड्याजवळ एक गणपती म्हणजे खाली बसवत
गणपती मंदिर
गणपती मंदिरजवळ, आणि जयसिंग बापू एक त्या ह्याजवळ बसवत होते नगरपालिकेजवळ.
तीन तीन गणपती.
3 मंडळ होती
आपल्या मंडळाची अशी कोणती आठवण आहे का की जे कायम आपल्या स्मरणात राहील?
ही आता जी मूर्ती आहे का नाही, ही जवळ 35 वर्षाची मूर्ती आहे.
जुनी,
जुनी प्लॅस्टर ऑफ पॅरिसमधली
आणि ती एकच मूर्ती आम्ही तशी ठेवलेली आहे.
एकच मूर्ती आहे तीच मंदिरात असते.
मग 82 पासून आहेच मूर्ती.
असं एक ऐकण्यात होतं की आपल्या मंडळाची स्थापना एका मुस्लिम युवकाने केलेली आहे, त्याबद्दल.
ते डॉक्टर होते, इथं डॉक्टर होते, जनावर काय कुलकर्णी डॉक्टर म्हणून होते, त्यांनी म्हणजे आम्हाला म्हणजे प्रेरणा दिली सुरुवातीला.
डॉक्टर कुलकर्णी म्हणून, कुलकर्णी डॉक्टर, प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र.
स्थापना म्हणून असं नाही, म्हणजे प्रेरणा दिली आम्हाला की बाबा आपण गणपती बसूया. ज्यावेळी आमच्या गणपती स्थापना झाली त्यानंतर 1-2 वर्षे आम्ही वर्गणी बाहेर मागितली गावात. त्यानंतर ज्योतिर्लिंग चौकात वर्गणी मागायला गेले असताना एकानं आम्हाला असं वाक्य वापरलं. ज्यावेळी आमच्या गणपती स्थापना झाली त्यानंतर 1-2 वर्षे आम्ही वर्गणी बाहेर मागितली गावात. त्यानंतर ज्योतिर्लिंग चौकात वर्गणी मागायला गेले असताना एकानं आम्हाला असं वाक्य वापरलं की आपल्यात दम असेल तर वर्गणी मागाय खाली यायचं नाही. त्यावेळेपासून आम्ही एकही रुपये न वर्गणी काढता आजपर्यंत फक्त कार्यकर्त्याच्या जीवावरती हा गणपती बसवतोय. आणि ज्यांना भक्तांना म्हणजे नवसाला पावतो ते भक्त देणगी म्हणून इतकी देत आहेत की त्याचा महाप्रसाद, परत मोठ्या प्रमाणात उत्सव, प्रत्येक वर्षी म्हणजे शेवटच्या मिरवणुकीच्या वेळी 2 ते 3 लाख रुपये आपला म्हणजे वाद्याचा खर्च असतोय. काही काही वेळी आम्ही म्हणजे रथ असतोयच. तसेच या गणपतीच्या अंगावरती जे चांदीचे दागिने आहेत ते मंडळाचा एकही रुपया न खर्च करता फक्त गेल्या वर्षी दिलेल्या चांदी सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे कोणी मोदक देते, कोणी दुर्वा देते, कोणी बायकी फुलं देते, असे मिळून सगळ्या म्हणून गेल्या वर्षी आम्ही चांदीतून आम्ही ती जवळजवळ 10 ते 15 किलो चांदी नवसाची साठलेली आहे.
भक्तांनी किंवा प्रत्येकाला वाटलं की एकदंत आहे म्हणून त्यांना सुवर्ण दात असावं तो सुवर्ण दात करून घेतलेला आहे.